सोशल मीडियावर जोरदार चर्चा. मुकुंदनगरात सुफियान शेख नगरसेवक पदासाठी सज्ज. मुकुंदनगर प्रभाग क्रमांक चार मधून नवे युवा नेतृत्व म्हणून सुफियान शेख हे नाव सध्या सोशल मीडियावर प्रचंड चर्चेत आले आहे. महानगरपालिका निवडणुकीत ते रिंगणात उतरणार असल्याची चर्चा परिसरात वेगाने पसरत आहे. गेल्या पाच सहा वर्षांपासून सामाजिक कार्याच्या माध्यमातून लोकांमध्ये रुजलेले, मेहनती व प्रामाणिक असे व्यक्तिमत्व म्हणून सुफियान शेख यांच्याकडे पाहिले जाते. कोणतीही राजकीय पार्श्वभूमी नसताना त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली आहे. तरुणाईच्या विचारांना दिशा देत त्यांनी समाजात आदर्श नेतृत्व उभे करण्याचा प्रयत्न सातत्याने केला आहे. सुशिक्षित, दूरदृष्टी असलेले आणि जमिनीवर काम करणारे व्यक्तिमत्व हाच त्यांचा ठसा आहे. शिक्षण, आरोग्य, युवकांसाठीचे उपक्रम, गरजूंसाठी मदत कार्य अशा विविध क्षेत्रांमध्ये त्यांनी पुढाकार घेतला आहे. त्यांच्या कार्यात नेहमीच पारदर्शकता आणि प्रामाणिकपणा जाणवतो. नगरसेवक समद खान यांच्यासोबत अनेक सामाजिक कार्यक्रमांमध्ये सुफियान शेख दिसून आले आहेत. त्यामुळे स्थानिकांमध्ये त्यांची विश्वासार्ह व संवेदनशील कार्यकर्त्याची प्रतिमा निर्माण झाली आहे. आजच्या राजकारणात स्वच्छ, मेहनती आणि जमिनीवर काम करणारे चेहरे क्वचितच दिसतात. अशा परिस्थितीत सुफियान शेख यांचा पुढाकार हा मुकुंदनगरच्या राजकारणात नवी ऊर्जा आणि आशा निर्माण करणं आहे. स्थानिकांमध्ये सध्या जोरदार चर्चा रंगली असून मुकुंदनगरच्या राजकारणाला नवा चेहरा मिळणार का, हा प्रश्न चर्चेचा विषय ठरला आहे. मेहनतीवर उभं राहिलेलं सुशिक्षित युवा नेतृत्व सुफियान शेख, मुकुंदनगरच्या राजकारणात हिरो म्हणून झळकणारे नवे नाव.